नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जरा कामानिमित्त बाहेर गेलेलो आहे, तर एक चांगला ठिकाण म्हाका दिसला, म्हणजे तुमकां शांतता हवी आसात तर किंवा असा नेचर बघूचा आसात तर, आणि तर त्यासाठी मी तुमकां आता दाखवतोय. कामानिमित्त येयल्लेलो आहे, पण शिव ठिकाण बघूक गावना म्हणजे भाग्याचाच म्हणाव्या. तर तुमकां मी आता दाखवतोय, व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तर मंडळी, आता आपण असो बार्डेम गोव्यात. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुमका एक चांगला ठिकाण दाखवते मी. आता आपण लगेचच पोचतलो तिकडे, पण तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तुमका ती प्लेस बघून ना खूप बरा वाटतला, तुमका पण थंय जावसा वाटतला. तर हीच आसा ती प्लेस, म्हणजे जी बघून तुमकां खूप बरा वाटतला. तर आमी आसो आता बार्डेम Chapora River कडे. तर तुम्ही जर समजा शिवोलेत वगैरे इल्लेले आसात, थंयसून तुमकां एक 2 किलोमिटरावर ही शापोरा नदी मेळटली. तर ही मस्तपैकी अथांग अशी पसरलेली नदी हा. आणि त्या साईडला ना मोरजीम हा, म्हणजे मोरजीमचो समुद्र तेका मिक्स होता. तुम्ही शिवोले ह्या एरिया दिल्यात ना, तर तिकडून तुमकां चर्चकडून ना राईट घेवन तिकडे 2 किलोमीटरवर आसा ही नदी. तर इकडे ना संध्याकाळी तुमकां एक म्हणजे जर सनसेट बघूचो असलो तर एक नंबर भारी प्लेस हा. तुम्ही कधी येयले तर इकडे नक्की या. इकडे मी लोकलांक थोडी माहिती घेतलं तर तेंच्यांनी सांगितलं की इकडे बोटिंग वगैरे पण केली जाता. त्याच्यानंतर संध्याकाळचे ना तुमका सनसेट एकदम भारी म्हणजे भारी बघूक मेळटा.
तर मंडळी, आता तुम्ही मस्त की लाटांचो आवाज ऐका, म्हणजे संध्याकाळी तुमका किती चांगला फील होतला ह्या तुमका कळतला. तुम्ही लाटांचा सुंदर आवाज पण ऐकू शकता. बघू किती छान वाटतं, तुम्ही बघा.
तर म्हणजे अशी ही एक ब्युटिफुल, तुम्ही म्हणू शकतात ब्युटिफुल प्लेस हा की माझा तर मन हयसर येऊन खूप खुश झाला. तर सनसेटमध्ये तुम्ही पण विचार करा की या किती भारी वाटतला. म्हणजे आताचोच व्ह्यू बघा तुम्ही, किती छान वाटतं तो, एखाद्या पिक्चरात दाखवतात तसो. पण तुम्ही कधी शिवोलीमध्ये येईल तर तिकडून ना नक्की नक्की तुम्ही ना ह्या प्लेसला या, बाडेम Chapora River, आणि इकडे तुम्ही सनसेटचं मजा घेऊ शकतात. तर मंडळी, मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहतलो. व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.